घेतला म्हणजे किती चेष्टा ही. शेवटी लोकांचा तुम्ही धज्जा उडवताय आणि लोकांना तुम्ही फसवताय. आम्ही काही अधिकाऱ्यांशी बोललो, ते अधिकारी म्हणाले, मॅडम, अजूनही एअरलाईन, एअर सेवा, विमान सेवा कधी सुरू होणार आहे अजूनही आम्हाला त्याचा आता पत्ता नाही आहे. कोणाशीही बोलणं झालं नाही आहे, ना स्टार अलायन्सशी झालं, ना इंडिगोशी झालं, कोणत्याही छोट्या जे ATR services असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाही आहे. त्या उलट आमचं बोलणं सुरू आहे, पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासमोर त्या गोष्टी आणणार नाही आहोत. पण ह्यांचं खोटं तुमच्यासमोर आणणं हे गरजेचं वाटलं. विमान सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याचा कोणालाही आता पत्ता नाही आहे. हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे. जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत IT company असेल, कोणत्याही कंपनीज असतील, त्या इथे येणार नाही आहेत. तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे. दुसरे महत्त्वाचे जे शेतकऱ्यांचे मुद्दे ज्याच्यामुळे आम्ही मोर्चा काढणार आहोत, शेतीमालाला हमीभाव अजून मिळत नाही आहे या सरकाराकडून. पंचनामे झाले अतिवृष्टीचे, अजूनही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाहीये. तूर असेल, उडीद असेल, त्याची नोंद पण नाहीये. मंगळवेढा तालुका डावलण्यात आलाय काही पिकांपासून, त्याची अंमलबजावणी त्या ठिकाणी होत नाहीये. रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये. रेशन दुकानात मी तुमच्यासमोर काही शॉकिंग गोष्टी मांडू शकते. आम्ही ह्या दर्जाचा तांदूळ त्या रेशन दुकानामध्ये परवा आंदेगाव अक्कलकोटला देण्यात आला. प्लास्टिक आहे, मी तो स्वतः जाऊन बघितला आणि तो शिजवल्यावर असा दिसतो. मी तुम्हाला सॅम्पलसाठी ते तुम्हाला सर्क्युलेट करते. रेशन दुकानात लोकांची नावं कट झाली आहेत, माल मिळत नाही आहे त्या ठिकाणी. शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीत 10 पट वाढ झाला. ही अतिशय शॉकिंग गोष्ट या सरकारने केली आहे. पण लाडकी बहिणीमुळे ही दरवाढ जी आहे, ही जो वाढ आहे पाणीपट्टी वाढ, ती कमी करा तुम्ही, शेतकरी सगळे खुश होतील. पण ते पण अजून त्या ठिकाणी करण्यात आलं नाही आहे. त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. शेतीचे जे अवजार आहेत, GST 18% अजूनही आहे आणि 18% 18,000 रुपये वर्षाला घेतात आणि दुसरीकडे 6,000 रुपये देण्याचं ढोंग हे सरकार करत आहे. परवा 7.5 HPचं वीज बिल माफ करण्यात आलं, पण मोस्टली सगळ्या शेतकऱ्यांकडे 7.5च्या वर HP आहे, तर त्याचं वीज बिल तुम्ही कधी माफ करणार आहात हा आमचा प्रश्न आहे. त्यानंतर मंगळवेढ्याचा 24 गावाचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न अजून त्या ठिकाणी सोडवला नाहीये. MSPचा सर्वात महत्त्वाचा.